भवानी. बुधवारात थांबलोय असं वाटेना झालंय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी बोला जय श्रीराम. अखंड हिंदुस्थानचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करून या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, ज्यांना अनाथांचं नाथ म्हणून संबोधलं जातं आणि महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ म्हणून ज्यांची ओळख आज महाराष्ट्रभर झाली आहे, असे तुमचे आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार, आपल्या पेठेचे सुपुत्र, आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय राजेशजी क्षीरसागर साहेब यांना अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं आजची गर्दी बघता विरोधकाची पळता भुई थोडी या बुधवार पेठेतनच होणार आहे हे निश्चित झालेलं आहे. तुमची गर्दी बघून मला एक दोन शब्द आठवले. आनंदी आनंद घडे इकडे तिकडे चौकडे, बघता बघता प्रेशर कुकर उत्ताना पडे, शेगडीवर ठेवता येना बुडवाकडे. खऱ्या अर्थानं होऊ घातलेल्या या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आज व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर आणि समोर सर्व जमलेल्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आणि आमचे सर्वांचे लाडके भाऊ, खऱ्या अर्थानं ही निवडणूक ही प्रतिष्ठेची निवडणूक ठरलेली आहे. नेमका aamdar तुम्हाला पेठेतला पाहिजे की उपरा पाहिजे हे आता तुम्ही लोकांनी ठरवायचं आहे. मी स्वतः सदर बाजारमधला रहिवासी आहे, त्याच्या प्रभागातला रहिवासी आहे, मला माहिती आहे त्याची मजल कुठंपर्यंत आहे. अहो याचं धड मुकादम काम ऐकत नाहीत, ह्यो विधानसभेत जाणार शक्य नाही. दादांसारखं काम त्याला कधी जमलं नाही आणि 7 जन्मात कधी जमणार नाही. राजकारण काही काळ पैशावर करता येतं, राजकारण काही काळ दहशतीवर करता येतं, राजकारण काही काळ भावनेवर करता येतं, परंतु सदा सर्व काळ राजकारण फक्त कामावरच करावं लागतं. आणि गेली 38 वर्ष राजेशजी क्षीरसागर साहेब या जनतेसाठी फक्त काम, काम आणि कामच करतायत, म्हणून या जनतेचा राजेशजी क्षीरसागर साहेबांवरती विश्वास आहे. आणि हा विश्वास म्हणून येत्या 20 तारखेला तुम्हाला आणि मला 2 नंबरचं बटन दाबून राजेशजी क्षीरसागर साहेब यांना प्रचंड अशा बहुमताने विजयी करायचा आहे. काही जणांनी आम्हाला बदनाम करायचा प्रयत्न केला. काही जण म्हणले व्हिडिओ बाहेर काढणार, तर काढ बाबा, तुला काय जाते काढायला, ते करायला त्याला झेपायला आम्ही पण सक्षम आहे. उगाच व्हिडिओ काढायचे, माणसांमध्ये गैरसमज निर्माण करायचा, माणसा माणसांमध्ये भांडणं लावायची, ही आजपर्यंतची या सर्वांची वृत्ती आहे. खरोखर तुम्ही कधी विचार केलाय का, या काँग्रेसनं आजपर्यंत आपल्याला दिलं तरी दिलं काय? या काँग्रेसनं आजपर्यंत फक्त आपल्याला मोकळा हात दाखवलेला आहे, म्हणून यावेळी EVM मधनं देखील त्यांचा हात गायब झाला. खऱ्या अर्थानं काँग्रेसची एक प्रवृत्ती आहे, खोटं बोल रेटून बोल. आता आपण सगळीजण पेटीतले आहेत. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक युवा सेना पश्चिम महाराष्ट्र सचिव युवा नेते ऋतुराज दादा क्षीरसागर यांचं सहर्ष स्वागत. आणि खऱ्या अर्थानं या काँग्रेसची आजपर्यंतची प्रवृत्ती खोटं बोल रेटून बोल. आपण सांगतो म्हैस आहे गाभण आहे, काँग्रेसवाले म्हणतात नाही नाही रेडा आहे गाभण आहे. अरे बाबा म्हैस आहे गाभण आहे, नाही नाही रेडा आहे गाभण आहे. ह्या गोष्टीचा विचार आपण करायला पाहिजे. अशीच मला एक गोष्ट आठवली की एका जंगलामध्ये एका शिकाऱ्यानं कोल्ह्याला पकडायला पिंजरा लावलेला असतो आणि पिंजरा लावल्यानंतर कोल्ह्याला त्यात खायला घालतो. तो लांडगा येऊन त्यात सापडतो आणि त्यानंतर एक शेळी तिथून जात असते आणि त्या शेळीला हाक मारतो, अगं शेळी शेळी इकडं ये, मला शिकाऱ्याने डाव करून मला आत फसवून घातलेला आहे, फक्त कडी उघड मी बाहेर येतो. शेळी म्हणली मी बाहेर आलो तर तू मला खाऊन जाशील. नाही नाही मी काय तुला खात नाही, मी तुझ्यासोबत मैत्री करतो आणि जेवढी ही काय हिरवळ दिसते ही तुझी आणि तुझ्या परिवाराची. शेळी म्हणली मी तुझ्या विश्वास कसा ठेवू? तिनं सांगितलं, त्यानं त्या लांडग्यानं सांगितलं, विश्वास ठेव, तुझ्या केसाला देखील धक्का लागणार नाही याची जबाबदारी मी घेतो. शेळीनं दरवाजा उघडला, लांडग्याला बाहेर काढलं आणि लांडगा म्हणला आत बसून लय वैताग आला, सकाळपासून आत होतो, आता मला प्रचंड भूक लागलेली आहे आणि मला तुला आता खायला लागणार. शेळी म्हणली आता तू तर मला म्हणलास की हे रान सगळं तुझं आहे, ही गवत ह्या पाला हे सगळं हिरवळ जिथपर्यंत दिसतीये तुझी आहे, मी तुला खाणार नाही, तुझ्या परिवाराला त्रास देणार नाही.
नाही, मी आत होतो तेव्हा तसं म्हणलेलो, आता मी बाहेर आलोय, माझा विचार बदललाय, असं त्या शेळीला त्यानं सांगितलं. तितक्यात एक वाघ तिकडून येतोय. वाघ आल्यावर वाघ विचारतो, शेळीबाई काय झालं, एवढा आरडाओरडा कशाला करतीस? तर ती शेळी सांगते, ह्याला शिकाऱ्यानं पकडलेलं होतं, ह्यानं सांगितलं मला सोडव, मी तुला मारणार नाही, मी तुला खाणार नाही, हे जेवढं काय हे तुझं असणार. मी याला बाहेर काढला आणि आता म्हणतोय मला भूक लागली. ते कोल्हा लांडगा त्याला म्हणतो की मी आत होतो तेव्हा सांगितलेलं होतं, आता मी बाहेर आलोय, आता मला भूक लागली, आता मला तुला खायला लागणार. तर वाघ म्हणतोय तू कसा आत होतोयस बघूया तर, मग इथं जा, मग आत जा. मग लांडग्याला पाठवलं पिंजऱ्यात. शेळीला म्हणलं कशी कडी काय घातलेली होती, ती कडी कशी होती दाखव. शेळी परत कडी घालते आणि शेळीला कडी घातल्यानंतर वाघ शेळीला सांगतो, आजपर्यंत ही लांडगी फक्त लबाड बोलत आलेली आहेत, आत एक बोलतात. मला सांगायचं तात्पर्य तुम्हाला एवढंच होतं की निवडणूक आली की आम्ही तुम्हाला 8,000 देणार, खटाखट देणार, खटाखट देणार असं तुम्हाला सांगण्यात आलं. परंतु एकनाथजी शिंदे साहेबांनी महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना सांगितलं की दरमहा तुमच्या खात्यावरती 1500 रुपये जमा करणार. 5 महिन्याचे पैसे आले का नाही? आले का नाही? ही वाघाशी मैत्री आपली करायला शिकलं पाहिजे. मी खऱ्या अर्थानं सांगतो दादा, विधानसभेत डरकाळी फोडायला वाघच लागतो, म्याऊ मांजराचं ते काम नाही. ह्याला धड दादा आमच्या इथला मुकादम ऐकत नाही आणि ह्यो विधानसभेत जायला निघालाय. खऱ्या अर्थानं काल ह्या ठिकाणी विरोधकांची सभा झाली. मला असं कळालं की कुणीतरी इथं वक्तव्य केलं की 15 जणांना तर आजपर्यंत नोकरी लावली का? अहो गेल्या 28 वर्षामध्ये ज्या 507 कर्मचाऱ्यांचा प्रश्न प्रलंबित होता, गेली 18 वर्ष महानगरपालिका तुमच्या ताब्यात होती, त्यावेळेस तुम्ही का बरं महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना कायम केलं नाही? माझ्या साहेबांनी तुमच्या पेठेच्या सुपुत्रानं शड्डू ठोकला आणि 6 महिन्यात 507 कर्मचाऱ्यांना कायम करण्याची जबाबदारी साहेबांनी घेतलेली आहे. आणि याच कामाच्या जोरावर येत्या 20 तारखेला तुम्हाला आणि मला राजेशजी क्षीरसागर साहेब यांच्या नावासमोरील धनुष्यबाण या बटनासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड अशा बहुमताने विजय करायचा आहे. काही जण मध्ये बोलू लागली, हे गद्दार आहेत, गद्दार आहेत, गद्दार आहेत, बदनाम करायचा प्रयत्न होता. परंतु त्यांना मला आजच्या या ऐतिहासिक बुधवार पेठेच्या ऐतिहासिक तोरसकर चौकातून सांगायचं आहे, हर दिल पर भगवा रंग छाया है, सच्ची शिवसेना का राज्य फिर से आया है. हर दिल पर भगवा रंग छाया है, सच्ची शिवसेना का राज्य फिर से आया है. आके देखो सच्चे शिवसेना की ताकत, जो गद्दार गद्दार कहते हैं उनके दिल पर एकनाथ शिंदे और राजेश क्षीरसागर नाम का डर छाया है. येत्या 20 तारखेला दादांना तुम्ही प्रचंड असं बहुमताने विजय कराल अशी आशा अपेक्षा व्यक्त करतो आणि तेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद विपुल. अत्यंत प्रभावी असं वक्तृत्व विपुल यानं केलं. यानंतर माननीय मी संदीप देसाई, बीजेपी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य माननीय संदीप देसाई यांना मंचावर आमंत्रित करतोय. माननीय प्रकाश गौंडी साहेब यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे, त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे.